दीर अल बला हमासच्या ताब्यातील ओलिसांची सुटका करण्यासाठी इस्रायलने केलेल्या हल्ल्यात किमान दोनशे चौऱ्याहत्तर पॅलेस्टिनी ठार तर शेकडो जखमी झाले, असे गाझाच्या आरोग्य मंत्रालयाने रविवारी सांगितले. या मोहिमेत चार इस्रायली ओलिसांची सुटका करण्यात आली. गाझाच्या दाट लोकवस्तीच्या भागात दिवसा ही कारवाई करण्यात आली. हमासने इस्रायली ओलिसांना दाट लोकवस्तीच्या भागात किंवा बोगद्यात ठेवल्याचे मानले जाते. फेब्रुवारीत अशाच एका मोहिमेत दोन ओलिसांची सुटका करण्यात आली होती, तेव्हा चौऱ्याहत्तर पॅलेस्टिनी मारले गेले होते. हमासने सात ऑक्टोबर रोजी इस्रायलवर हल्ला केला होता. यात बाराशे इस्रायली ठार झाले होते तर अडीचशे जणांना ओलीस ठेवण्यात आले होते. तेव्हापासून इस्रायलचे पॅलेस्टाईनवर हल्ले सुरू असून यात आतापर्यंत छत्तीस हजार सातशेहून अधिक पॅलेस्टिनींचा मृत्यू झाला आहे. शनिवारच्या हल्ल्यात सातशे लोक जखमी झाले असून मृतांमध्ये अनेक महिला आणि मुलांचा समावेश आहे. अमेरिकेतील पन्नास विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांनी महिनाभर आंदोलन केले. त्यांनी कॅलिफोर्निया विद्यापीठाची हॅमिल्टन बिल्डिंगही ताब्यात घेतली. मात्र पोलिसांनी अवघ्या दोन तासात इमारत मुक्त केली. यानंतर आठवडाभरापूर्वी पॅलेस्टाईन समर्थकांनी न्यूयॉर्कमधील एका संग्रहालयाचा ताबा मिळवला होता.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.